नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे sunita savale या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण TCS तसेच IBPSने प्रिव्हियस इयरला जेवढ्या परीक्षा घेतल्या होत्या त्या सर्व प्रश्नांची आज आपण रिव्हिजन करणार आहोत. तसेच मित्रांनो, हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, येणाऱ्या परीक्षांसाठी हे प्रश्न तुम्हाला उपयोगी पडतील. आपण TCS व IBPSच्या PYQची सिरीज घेतलेली आहे, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या. तर चला, आजचा पहिला प्रश्न आहे, नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा जो एक विशेष गुणधर्म असतो त्याला रिकामी जागा असे म्हणतात. तर या प्रश्नाचा आन्सर आहे वचन, ऑप्शन क्रमांक 4 वचन. पुढील प्रश्न आहे, पुढील वाक्यातील अधोरेखित अव्ययाचा प्रकार ओळखा. वाक्य आहे खाली दिलेलं, मोराने पिसारा फुलवला पण पाऊसच पडत नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी उभयान्वयी अव्यय. पुढील प्रश्न आहे, श्वसूरचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 सासरा. श्वसूर म्हणजे सासरा. तर मित्रांनो, आपण काही समानार्थी शब्द जे महत्त्वाचे आहे तुम्हाला परीक्षेमध्ये अतिशय उपयोगी पडतील आणि प्रिव्हियस इयरला ते येऊन गेलेले आहे असे काही समानार्थी शब्द आपण घेणार आहोत. द्विजराज गरुड, कमठ कासव कूर्म, द्रव्यनिधी खजिना कोश, स्फुरण त्वेष आवेश, कवळ घास ग्रास, ज्योत्स्ना कौमुदी, अह वासर दिवस, झाड पादप अगम द्रुम, अर्काट धूर्त कावेबाज, आवाळू डोळा अक्ष लोचन, चपला स्त्री, भार्या पत्नी, अंबर आकाश, अरण्य अटवी, इच्छा स्पृहा, उंट उष्ट्र, खग विहंग, कृपण हिमटा, पद्म कमळ, श्वसूर सासरा. तर मित्रांनो, हे समानार्थी शब्द आपण वेगवेगळ्या परीक्षांमध्ये आलेले आहेत ते घेतलेले आहेत. तर तुम्ही या समानार्थी शब्दांचा चांगल्या प्रकारे सराव करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षांसाठी हे उपयोगी पडतील. पुढील प्रश्न आहे, पुढील वाक्य वाचून योग्य वाक्य ओळखा. तर खाली काही वाक्य दिलेली आहेत, तर ते वाक्य वाचून आपल्याला त्यातून योग्य वाक्य कोणतं आहे ते ओळखायचं आहे. तर ऑप्शन ए, बागेत फुलपाखरे मुक्तपणे उडाली. बी, बागेत फुलपाखरू मुक्तपणे उडालो. सी, बागेत फुलपाखरे मुक्तपणे उडाले. डी, बागेत फुलपाखरे मुक्तपणे उडाल्या. तर या प्रश्नाचा आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, बागेत फुलपाखरे मुक्तपणे उडाली.
पुढील प्रश्न आहे, नास्तिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर मित्रांनो, नास्तिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे आस्तिक. तर तसंच आपण काही जे महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द आहेत ते सुद्धा आपण घेतलेले आहे, तर त्यांचासुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे सराव करा. अर्वाचीन, प्राचीन, अव्यक्त, व्यक्त, अवर्षण, अतिवृष्टी, अनिष्ट, इष्ट, कंजूस, उधड्या, गतकाल, भविष्यकाळ, उद्धट, नम्र, अपकर्ष, उत्कर्ष, भंग, अभंग, आगंतुक, निमंत्रित, विनाशी, अविनाशी, जहाल, मवाळ, त्याग, भोग, नम्रता, उद्धटपणा, हलकी, अवजड, आग्रही, अनाग्रही, भद्रजन, दुर्जन, सुकाळ, दुष्काळ, आसक्ती, अनासक्ती, अवनती, उन्नती. तर मित्रांनो, हे विरुद्धार्थी शब्द आपण प्रिव्हियस इयरला जेवढ्या परीक्षा होत्या त्या सर्व परीक्षांमधले आपण घेतलेले आहेत. तर या शब्दांचा सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे सराव करा. पुढील प्रश्न आहे, अधोरेखित शब्दाचे मूळ रूप शोधा. वाक्य आहे, आजी नातवासाठी स्वेटर विणते. तर विणते या शब्दाचं आपल्याला मूळ रूप शोधायचं आहे मित्रांनो. तर त्याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, विणणे. पुढील प्रश्न आहे, कुत्रे झोपले आहे या वाक्यातील नामाचे लिंग ओळखा. तर या वाक्यातील नामाचे लिंग, नाम हे कुत्रे येते, तर या वाक्यातील नामाचे लिंग हे नपुसकलिंगी आहे. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक 4, नपुसकलिंगी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते वाक्य अर्थपूर्ण आहे? तर खाली काही वाक्य दिलेली आहेत आणि त्यातील काही चुकीची वाक्य आहेत आणि कोणतं वाक्य अर्थपूर्ण आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. वाक्य पहिलं, प्रामाणिकपणा हा कुत्र्याचा गुण आहे. वाक्य दुसरं, कुसुम ही माझ्या मित्राची मुलगी आहे. तिसरं, साखर गोडी असते. वाक्य चौथं, गोदावरी मोठा नदी आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक 2, कुसुम ही माझ्या मित्राची मुलगी आहे हे वाक्य अर्थपूर्ण दिलेलं आहे. पुढील प्रश्न आहे, वाक्यातील नामाच्या रूपावरून वास्तविक अथवा काल्पनिक पुरुषत्वाचा बोध होतो त्यास रिकामी जागा म्हणतात. मित्रांनो, तुम्ही प्रश्न व्यवस्थित वाचून घ्या. आपण एक वेळेस परत बघू प्रश्न. वाक्यातील नामाच्या रूपावरून वास्तविक अथवा काल्पनिक पुरुषत्वाचा बोध होतो त्यास रिकामी जागा म्हणतात. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, पुल्लिंग.
पुढील प्रश्न आहे, खाली सामासिक शब्दांचे विग्रह दिलेले आहेत, त्यातील अयोग्य पर्याय कोणता आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर खाली काही पर्याय दिलेले आहेत, तर ते पर्याय आपण बघू. 1 नवरात्र, 9 रात्रींचा समूह. 2 त्रिभुवन, 3 भुवनांचा समूह. 3 चातुर्मास, 4 वर्षांचा समूह. 4 पंचवटी, 5 वडांचा समूह. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 चातुर्मास हे अयोग्य पर्याय आहे. 4 वर्षांचा समूह हे त्याचा आन्सर नाही आहे. चातुर्मास म्हणजेच 4 महिन्यांचा समुदाय हे त्याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, मुलगा चेंडू खेळतो या वाक्यातील कर्ता कोणता आहे? तर मित्रांनो, या कर्ता, कर्म, क्रियापद याविषयी आपण थोडक्यात माहिती मागील व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1 मुलगा. पुढील प्रश्न आहे, यथायोग्य, आमरण, प्रतिवर्ष, अपरोक्ष ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 अव्ययीभाव समास. ही अव्ययीभाव समासाची उदाहरणे आहेत. अव्ययीभाव समासामध्ये आ, यथा, प्रति, बे, दर, बेला, गैर, बिन, हर, बर हे उपसर्ग लागून तयार झालेले शब्द हे अव्ययीभाव समासामध्ये येत असतात. तर या प्रश्नाचा आन्सर आहे अव्ययीभाव समास हे आहे. पुढील प्रश्न आहे, मी एका मध्यमवर्गीय ब्रॅकेटमध्ये शिक्षक परत ब्रॅकेटमध्ये घर मुलगी आहे, अर्थपूर्ण वाक्य बनवा. तर मित्रांनो, हे आपल्याला प्रश्न दिलेला आहे, वाक्य दिलेलं आहे. तर त्या वाक्यापासून आपल्याला अर्थपूर्ण असं वाक्य तयार करायचं आहे. तर तुम्ही ऑप्शन बघून घ्या, ऑप्शन वाचून घ्या. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, मी एका मध्यमवर्गीय शिक्षकाच्या घरातील मुलगी आहे, हे अर्थपूर्ण वाक्य तयार होतं. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीचा पर्याय कोणता आहे? तर खाली काही पर्याय दिलेले आहे मित्रांनो, ते पर्याय बघू आपण. ऑप्शन 1 लेकरू लेकरू, 2 गुरु गुरे, 3 पाखरू पाखरे, 4 वासरू वासरे. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक 1 लेकरू लेकरू हा पर्याय चुकीचा आहे. पुढील प्रश्न आहे, कर्ता नेहमी प्रथमा विभक्तीत असतो, हे कोणत्या प्रयोगाचे वैशिष्ट्य आहे? तर मित्रांनो, हे कर्तरी प्रयोगाचे वैशिष्ट्य आहे. कर्ता नेहमी प्रथमा विभक्तीत असतो. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक 1 कर्तरी प्रयोग. पुढील प्रश्न, खाली विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या आहेत, त्यातील चुकीचा पर्याय कोणता आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. 1 गाव ग्राम, 2 तत्काळ धीमेपणे, 3 जुळवाजुळव मोडतोड, 4 गारठा उष्मा. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक 1 गाव ग्राम ही जी विरुद्धार्थी शब्दांची जोडी आहे ती जोडी चुकीची आहे.
पुढील प्रश्न, मराठीची लिपी ही कोणती आहे? तर मित्रांनो, मराठीची लिपी ही देवनागरी लिपी आहे. मराठी भाषा ही देवनागरी लिपीमध्ये लिहिली जाते. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, देवनागरी. पुढे काही महत्त्वाचे प्रश्न दिलेले आहेत, तर ते प्रश्न मागील परीक्षांमध्ये बऱ्याच वेळेस विचारलेले आहेत, तर ते प्रश्न आपण बघू. कोणत्या भाषांपासून मराठी भाषेचा विकास झाला? तर संस्कृत आणि प्राकृत भाषेपासून मराठी भाषेचा विकास झालेला आहे. पुढील प्रश्न आहे, भाषा म्हणजे काय? तर भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजेच भाषा होय. पुढील प्रश्न, लिपी म्हणजे काय? लिपी म्हणजे आपण ज्या खुणांनी लेखन करतो त्याला लिपी असे म्हटले जाते. तर हे प्रश्न मागील परीक्षांमध्ये बऱ्याच वेळेस विचारलेले आहेत मित्रांनो, म्हणून आपण ते प्रश्न इथे घेतलेले आहेत. पुढील प्रश्न आहे, किरण चपाती खातो या वाक्याचे रीती भूतकाळी वाक्य कोणते आहे ते आपल्याला ओळखायचे. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, किरण चपाती खात असे हे रीती भूतकाळाचे वाक्य आहे. पुढील प्रश्न आहे, अचेतन शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर अचेतन या शब्दाचा समानार्थी शब्द हा चैतन्यरहित होतो. तर या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन क्रमांक 1, चैतन्यरहित. पुढील प्रश्न आहे, हिमालय पर्वत आहे या वाक्यातील कर्म कोणते आहे? तर हिमालय पर्वत आहे या वाक्यातील कर्म हे पर्वत आहे. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, पर्वत. पुढील वाक्य आहे, तो येत असेल या वाक्याचा काळ कोणता? तर या प्रश्नाचा आन्सर आहे अपूर्ण भविष्यकाळ. तर मित्रांनो, काळांविषयी थोडक्यात माहिती ही आपण मागील व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या. पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता शब्द योग्य रीतीने लिहिला आहे? तर पुढे काही शब्द दिलेले आहेत मित्रांनो, ते तुम्ही बघा. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 सी, संसार. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी आज्ञार्थी वाक्य कोणते आहे? तर मित्रांनो, खाली काही वाक्य दिलेली आहेत, त्या वाक्यांमधून आपल्याला आज्ञार्थी वाक्य शोधायचं आहे. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, तू पुस्तक वाच. तर या वाक्यामध्ये आज्ञा केलेली आहे म्हणून हे आज्ञार्थी वाक्य आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण TCS तसेच IBPSने विचारलेल्या प्रश्नांचा सराव केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.